shahapur तालुका सरपंच संघटनेची स्थापना. गंगा देवस्थान येथे तालुकास्तरीय सरपंच बैठक संपन्न. तालुका सरपंच संघटना अध्यक्षपदी गणेश कांबळे यांची एकमताने निवड. शहापूर तालुक्यातील सर्व ग्रामपंचायत सरपंचांनी एकत्र येत आपल्या विविध समस्या अडचणी सोडवण्यासाठी शहापूर गंगा देवस्थान येथे विठ्ठल रुक्माई मंदिरात आयोजित करण्यात आलेल्या सरपंच बैठकीत तालुका सरपंच संघटनेची स्थापना केली. यावेळी सर्व सरपंचांनी एकमताने सरपंच संघटना अध्यक्षपदी गणेश कांबळे यांची निवड केली. तसेच लवकरच संघटनेच्या विविध पदांची देखील निवड करण्यात येईल असे जाहीर केले. या बैठकीत विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. यावेळी सरपंच प्रकाश वीर, अशोक वीर, जना मंगळ भगत, चंद्रकांत परसू दरोडा, अंकुश बरतड, नारायण दरोडा, लवेश वाघ, गजानन बुंदे, तुकाराम वड, विजय कालचिडा, विठ्ठल शिवारे, ज्ञानेश्वर वाघ, एकनाथ भला, रोहन चौधरी, जीवा भला, भास्कर आरे, नरेश रेरा, अपर्णा शिंगे, उज्ज्वला हंबीर, गुलाब वीर, मंजुषा आवटे, माया बरतड, सुगंधा वीर, वनिता मोंडुळा, नयना भुसारे, शोभा दापटे, प्रमिला मेंगाळ यांसह मोठ्या संख्येने सरपंच उपस्थित होते. शहापूर तालुक्यातील ग्रामपंचायतचे सरपंच यांची आज बैठक संपन्न झालेली आहे आणि तालुका स्तरावर एक संघटना स्थापन करण्यात आले. अ, यात अध्यक्ष देखील निवड करण्यात आलेली आहे. नेमकं काय सांगाल याबद्दल?
नमस्कार. मागील दोन तारखेला सर्व सरपंच शहापूर तालुक्यातील जमून एक सभा घेण्यात आली आणि त्या सभेमध्ये सर्व सरपंचांनी आपापलं मत मांडून आ- एक निर्णय घेण्यात आला की आपण सर्व सरपंच मिळून या शहापूर तालुक्यामध्ये एक सरपंचांची संघटना स्थापन करूया. नंतर परत एक तारीख म्हणजे आजची एकवीस तारीख ठरण्यात आली आणि आज गंगा देवस्थान या ठिकाणी मीटिंग घेऊन सर्व सरपंचांनी असा निर्णय घेतला की शहापूर तालुक्यामध्ये बऱ्याचशा समस्या होतात. सरपंचांवरती काही अ, संघ म्हणजे काही लोकांकडून अन्याय होतो. अशा अन्यायाला वाचा फोडण्यासाठी, शासकीय दरबारी वाचा फोडण्यासाठी संघटना महत्त्वाची आहे. म्हणून सर्वांच्या स आज जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस सरपंचांनी जमून या शहापूर तालुका सर्व संघटना सरपंचांची संघटना स्थापन करण्यासाठी एक खुणगाठ बांधली आणि एक चांगला निर्णय घेऊन शहापूर तालुका संघटना सरपंच यांची संघटना स्थापन करून या शहापूर तालुक्यातून एक अनुभवी असं नेतृत्व, जुने असे शासकीय अनुभव असलेले, अनेक संघर्षातून संघर्षमय जीवन जगत असलेले आणि या शहापूर तालुक्यात एक नवीन नव लोकनियुक्त सरपंच असे नावाजलेले गणेशजी कांबडी सरपंच, लोकनियुक्त सरपंच गोठेकर यांची अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आलेली आहे.